बारामतीकरांसमोर पवार पहिल्यांदाच पक्षावर बोलले. घड्याळाची खून लक्षात होती, परंतु चिन्ह पक्ष चोरीला झाले. सर्व देशाला माहीत आहे राष्ट्रवादी काँग्रेस कुणाचा पक्ष आहे. घरात देखील चोरी होते, आपण घर वाचवणं बंद करतो का, असा सवाल विचारत पवारांनी लेकीसाठी बारामतीकरांना मतदान करण्याचे आवाहन केलं. बारामतीतून सुप्रिया सुळे लोकसभेच्या रिंगणात यावेळी उतरल्या आहेत.
पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला. त्या दिवशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो. हा जो राज्य चालवण्याचा प्रकार आहे तो देशाच्या हिताचा नाही. जिथे हित नाही तिथं बदल पाहिजे. बदल पाहिजे असेल तर लोकसभेची निवडणूक आणि बटनावर बटन दाबणे. आता यावेळची खून ही वेगळी आहे. घड्याळाची खून ही तुम्हाला पाहत होती. आता गंमत झाली, पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली आणि सगळ्याच्या सगळे चोरी गेली. आता सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला, आपण लोकांनी केला. हा पक्ष आपण स्थापन केला. जे घेऊन गेले त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मतं मागितली, ती कुणाच्या नावाने मागितली? राष्ट्रवादीच्या नावाने, नेत्याच्या नावाने. झेंडा कोणता होता? तोच घड्याळाचा होता. आणि त्यामुळे हे सगळं घेऊन मंडळी गेली. त्यामुळं काही लोक नावलेच झाले. मी म्हणलं नावलेच व्हायचं नाही. गेले, आपण उभे करू, नवीन नवीन तयार करू. हा अधिकार लोकांनी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. नवीन पक्ष काढू. अहो काही नसताना काढलं आहे तर पक्ष नुसता काढला नाही, राज्य हातामध्ये घेतलं, अनेकांना मंत्री केलं, अनेकांना आमदार केलं, अनेकांना खासदार केलं, अनेकांना केंद्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. नवीन नवीन धोरणं घातली, महिलांच्यासाठी धोरणं केली. कधीही या देशामध्ये महिलांना बापाच्या प्रॉपर्टीमध्ये कायद्याने अधिकार नव्हता, तो दिला.
महिलांना अनेक गोष्टी संधी दिली आणि त्याचं कारण घर सुधारलं पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली. आणि हा निर्णय घेणारा जो पक्ष होता तो पक्ष चोरीला गेला तर नवीन उभा करणं ठीक आहे. एखाद दिवशी आपल्या घरात सुद्धा चोरी होते म्हणून आपण घर चालवणं बंद करतो, पुन्हा एकदा उभं राहू. त्याच पद्धतीनं आज आम्ही हा निकाल घेऊन नवा पक्ष, नवा खून, नवा झेंडे, कार्यक्रम जुना हा घेऊन पुढे आलेलो. आणि त्यावेळेला नेहमीची खून आहे ती आता गेली, आता तुतारी आली. आणि तुतारी कोणती? शिवछत्रपती ज्या वेळेला संघर्षाने जातात तर त्यावेळेला सन्मानाने त्यांना लोक त्यांच्या पाठीशी उभं राहतात. पण विजय संपादन करून ज्या